थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या सम व्हावे हाच सापडे बोध खरा, अहो हाच सापडे बोध खरा. नमस्कार, माझे नाव रेश्मा राजकुमार सोनकांबळे, राहणार वसई, जिल्हा पालघर. संपूर्ण विश्वाला शांतीचा आणि सदाचाराचा मार्ग दाखवणारे तथागत गौतम बुद्ध, shivajimaharaj, mahatmaphule, Shahumaharaj आणि प्रज्ञावंत प्रज्ञासूर्य, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब ambedkar या महामानवांना आणि महामातेंना मी कोटी कोटी वंदन करते. महामानव या भारतभूमीवर असाही एक महामानव जन्माला आला ज्याने दाही दिशा सर्वव्यापी कामे केली. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेलच, अगदी बरोबर. मी आज बोलणार आहे ते डॉक्टर बाबासाहेब ambedkar यांच्याविषयी, अर्थात भीमराव रावजी ambedkar. त्यांचे कार्य दाही दिशा सर्वव्यापी असे होते. ज्याप्रमाणे सूर्यप्रकाशाचे कार्य असते त्याचप्रमाणे, ज्याप्रमाणे सूर्य कधीच भेदभाव करत नाही, तो नदी नाले दरी डोंगर कडे कपाडीपर्यंत जाऊन आपले कार्य करतो, त्याचप्रमाणे बाबासाहेबांचे देखील कार्य होते. त्यांचे कार्य हे समस्त मानव जातीसाठी होते, ना की एका विशिष्ट जाती धर्मासाठी. अहो, ज्या मानवाने अहोरात्र कष्ट करून पावाचे तुकडे खाऊन जीवाचे रान करून उजवा हात थकला तर डाव्या हाताने घ्यायचे आणि डावा हात थकला तर उजव्या हाताने लिहून, अशा प्रकारे 2 वर्ष 11 महिने 17 दिवस त्यांनी संविधान लिहिले. असा महामानव ज्याने आपल्या भारताचे संविधान लिहिले. अहो, ज्या भारतामध्ये या मानवाला पुस्तक वाचायला दिले जात नसायचे, ज्यांना शाळेमध्ये उंबऱ्याच्या बाहेर बसून शिकावं लागायचं, अशा महामानवानी एक पुस्तक लिहिले, ज्या पुस्तकाने अख्ख्या भारताचा आज कारभार चालतो, तो म्हणजे भारताचे संविधान. आणि त्या महामानवाचे नाव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब ambedkar होय. त्यांचे कार्य हे समस्त मानवजातीसाठी ऊर्जा, बळ आणि प्रेरणा देणारे आहे.
डॉक्टर बाबासाहेबाकडे कायदेमंत्री, जलसंधारण मंत्री आणि कामगार मंत्री हे तीन खाते होते. कामगार मंत्री या नात्याने बाबासाहेबांनी समस्त कामगार वर्गावर फार मोठे उपकार केले आहे. पूर्वी अधिकारी असो किंवा कर्मचारी या लोकांना 14-14 तास कामे करावी लागायची, परंतु बाबासाहेबांनी 14 तासाचे 8 तास केले आणि 8 तासाच्या नंतर त्यांनी आठवड्यातून एकदा सुट्टी मिळावी यासाठी तरतूद केली आणि ती मिळवूनही दिली. यानंतर बाबासाहेबांनी कायदेमंत्री या नात्याने हिंदू कोड बिल, जे की एका विशिष्ट समाजासाठी किंवा जाती धर्मासाठी नसून हे कोड बिल समस्त स्त्रियासाठी आणि जाती धर्मासाठी होते. 1956 साली बाबासाहेबांनी संसदेत हिंदू कोड बिल यावर संकल्पना मांडली, परंतु हिंदू सनातनी धोरणामुळे हा कायदा रद्द केला गेला आणि सर्व जाती धर्म स्त्रियासाठी हा कायदा पास न झाल्यामुळे बाबासाहेबांनी आपल्या कायदेमंत्री पदावरून राजीनामा दिला. यानंतर जलसंधारण मंत्री या नात्याने बाबासाहेबांनी नेहरू सरकारकडे 70 वर्षापूर्वी नदी जोडणी प्रकल्पाची संकल्पना मांडली, परंतु नेहरू सरकारने याकडे दुर्लक्ष केले. यामुळे कदाचित आज या संकल्पना जर अंमलात आणली असती तर आज 12ही महिने सर्वत्र पाणीच पाणी असते आणि कदाचित आज शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याची वेळ आली नसती. बाबासाहेबांनी सामाजिक आणि धार्मिक प्रश्नांची अतिशय सुरेख सांगड घातली होती. त्यांनी आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. गरिबी निर्मूलनासाठी बाबासाहेबांनी शेवटच्या वर्गाला धरून पुढे मुख्य प्रवाहात आणण्यासाठी संविधानात विविध तरतुदी केल्या. त्यांच्या विचारातून विविध योजना आणि तरतुदी मांडल्या. बाबासाहेबांनी शेती सुधारणा, हिंदू कोड बिल कायदा, कामगारांना विमा योजना, वैद्यकीय सेवा अशा अनेक तरतुदी आपल्या विचारातून त्यांनी या संविधानात मांडल्या. खरंच सर्वव्यापी कार्य हे एका महामानवाला शक्य झाले, असे महामानव पुन्हा होणे नाही. बाबासाहेबांचे विचार लक्षात घेता ते सर्वव्यापी आहेत हे आपल्या लक्षात येते. कित्येकदा आपण त्यांना फक्त भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखतो किंवा त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असे संबोधले जाते, परंतु ते शिल्पकार नसून अर्थशास्त्रतज्ञ, समाजशास्त्रतज्ञ, विधितज्ञ हे होते. इतकेच नव्हे तर ते उत्कृष्ट वकील, उत्तम प्रशासक, राजकारणी हेही होते.
त्यांनी BA, LLB, MA, BSc, MSc, PhD, barrister of law अशा अनेक पदव्या भूषवल्या आहेत. खरंच सर्वव्यापी दाही दिशा कार्य असे एक महामानवाने केले, त्याचे नाव डॉक्टर बाबासाहेब ambedkar होय. शेवटी वेळेचे बंधन पाहता मला इथे एकच बोलावेसे वाटते की अहो, स्वतःचे सुख संसार सोडून ह्या समाजाला कोणी पाहणार नाही. स्वतःचे सुख संसार सोडून या समाजाला कोणी पाहणार नाही. समाज सुधारण्यासाठी पावाचे तुकडे कोणी खाणार नाही. समाज सुधारण्यासाठी पावाचे तुकडे कोणी खाणार नाही. बाबासाहेबांची तर सोडाच, त्यांच्या अस्थिच्या कणाची सुद्धा कोणाच्या बापाला सर येणार नाही. त्यांच्या अस्थिच्या कणाची सुद्धा कोणाच्या बापाला सर येणार नाही. आज कामगार दिन आणि महाराष्ट्र दिनासाठी सर्व मान्यवरांना आणि मित्रवर्गांना मी शुभेच्छा देते आणि मला इथे बोलण्याची संधी दिली यासाठी सर्वांचे आभार मानते. जर तुम्हाला माझे वक्तृत्व स्पर्धेचे भाषण आवडले असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. धन्यवाद.